ओके.
ओके. तर नमस्कार मित्र, AKB business चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
आज आपण आलोय अशा एका शेतकऱ्याला भेटायला, म्हणजे असे आमचे ते भाऊच आहे ओळखीचे. तर त्यांनी शेती सोबत एक मशरूमची शेती कशी असते, काय असते आणि त्यातून व्यवसाय कसा करायचा याची त्यांनी व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. आज आपण त्यांना त्याच मशरूमच्या शेतीबद्दल जाणून घेणार आहोत की त्यांनी सुरुवात कशी केली, त्यांचं प्रॉफिट कसं आहे किंवा संपर्क कसा केला, कोणत्या अडचणींना फेस केला, या सगळ्या अडचणींचा आज त्यांच्याकडून आपण सोल्युशन घेणार आहोत. तर भाऊ नमस्कार. तर आपण ही सुरुवात कशी केली या व्यवसायाची ते आम्हाला कळवा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार. सुरुवातीचं असं झालं, काय झालं, मी मशरूम ऐकून होतो की बा मशरूम एक खाण्याचा पदार्थ आहे आणि तो हॉटेलमध्ये बेस्ट चालतो. तर मग म्हटलं मशरूम काय आहे? मी असंच सहज YouTubeला सर्च केलं की मशरूम नेमकं काय आहे. मग त्याच्याविषयी माहिती जमा केली. माहिती जमा केल्याच्या नंतर म्हटलं आता आपल्याला बिझनेस करायचा, तर मग संपर्क कोणाला करायचा, संपर्क कोणाला करायचा.
बरोबर बरोबर.
तर मग मी काय केलं, एक 4 ते 5 मशरूमच्या प्लॅन्टला व्हिजिट दिली.
अच्छा
व्हिजिट दिल्याच्या नंतर तिथं गेल्याच्या नंतर ते म्हणे तुम्हाला प्रशिक्षण घ्यावं लागेल, तुम्ही प्रशिक्षण घेतलं तरच सक्सेस होशाल, नाही तर तुम्ही या बिझनेसमध्ये सक्सेस होऊ शकत नाही, कारण बिझनेस एकदम बारकाईने करायचा आहे, टेक्निकल business आहे.
अच्छा. बरोबर बरोबर. टेक्निकल business आहे.
आणि तुम्ही एकदम म्हणजे शेतीसारखं जर कधी समजा पारंपरिक पद्धतीसारखं करायला गेले तर फेल होऊन जाशाल, त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे.
हां हां हां. मग तुम्ही यासाठी प्रशिक्षण घेतलंय का का किंवा डायरेक्टली तुम्ही शिकून, ऑनलाईन शिकून वगैरे व्यवसाय उभा केला?
नाही, काय झालं, मी प्रशिक्षण घेतलं नाही, मी ऑनलाईन शिकूनच हा business सुरुवात केली.
व्यवसाय सुरुवात केलेला आहे. आता तुम्ही जर व्यवसायाला सुरुवात केली, याच्यामध्ये जो भुसा भरलेला आहे तो कशाचा आहे हा भुसा?
हा या बेडमध्ये जो भुसा भरलेला आहे हा तुरीचा आणि मक्काचा मिक्स भुसा आहे.
मिक्स भुसा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे बी आणलं ते कुठून आणलं मग?
हो, ते बी आम्ही नगरहून आणलं,
बी नगरून आणलं. मग ते भुसा आणि तुरीचा भुसा एकत्र केला आणि त्याच्यामध्ये बीज उत्पादन तुम्ही चालू केलं.
त्याच्यामध्ये बीज उत्पादन चालू केलं.
हा, आता हे किती दिवसात त्याला बुरशी लागायला सुरुवात होणार?
हे आता ज्या दिवशी आपण समजा पॅकिंग केली त्या दिवशी पासून सनी 20 दिवसामध्ये याला बुरशी लागायला सुरुवात होते.
सुरुवात आणि तिथून तुमचं प्रोडक्ट फलायला सुरुवात होणार.
तिथून आपलं
म्हणजे लागवडीच्या दिवसापासून तर अशा किती दिवसापर्यंत हा प्रोडक्ट तयार होतो?
याचं असं आहे, आपण ज्या दिवशी लागवड केली त्या दिवशी पासून सनी 45 दिवसामध्ये आपलं पूर्ण प्लांट रिकामा होतो.
भाऊ.
म्हणजे पूर्ण प्लांट रिकामा म्हणजे. आणि सेलेबल प्रोडक्ट कधी तयार होतो हा तुमचा? कधी विकणार तुम्ही हा?
हा ज्या दिवशी आपण लागवड केली त्या दिवशी पासून सनी समजा 25 दिवसानंतर आपला सेलला सुरुवात होते.
म्हणजे 26व्या दिवशी तुम्ही सेल करू शकता.
हा सेल करू शकतो, एकदम परफेक्ट माल बनतो.
एकदम परफेक्ट माल बनतो हा तोपर्यंत माल बनतो. आणि त्यानंतर आता याची बाजारपेठ तुम्ही कशी शोधली? कुठपर्यंत तुम्हाला बाजारपेठ आहे सध्या?
याची बाजारपेठ आपण जर कधी ओलं मशरूम विकलं तर ओलं मशरूम आपलं 200 रुपये रेटनं जातं.
म्हणजे तुम्हाला इथं जाग्याहून जात आहे का तुम्ही स्वतः एंड कस्टमर पर्यंत जाते?
नाही, नेऊन द्यावं लागतं आपल्याला कस्टमरपर्यंत, हॉटेल लाईनला, पुन्हा जे समजा VIP लोक आहेत त्यांना.
अच्छा, लोक आहेत म्हणजे ज्यांना त्या गोष्ट हव्या असेल तुम्ही डायरेक्टली एंड कस्टमर पर्यंत पोहोच.
हा हा, डायरेक्ट डायरेक्ट.
नाही, छान प्रकारे प्रोडक्ट आहे तुमचा आणि तुम्ही सुरुवात पण छान प्रकारे केली. आता तुम्ही कस्टमर जे कस्टमर बेस शोधण्याचा कसा प्रयत्न केला होता नेमका?
हा,
का डायरेक्ट कस्टमर भेटले किंवा काही दुसरा प्लॅटफॉर्म वापरला?
नाही, शोधण्याचं म्हणजे काय झालं, ज्यावेळेस मला हा प्रोजेक्ट उभा करायचा होता त्यावेळेस मी अगोदर मार्केटमध्ये एक व्हिजिट दिली, आपलं हॉटेल लाईनला व्हिजिट दिली. तर माझ्या असं लक्षात आलं की मशरूमची मागणी भरपूर आहे, फक्त काय आहे आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण की हॉटेल लाईनचे जे समजा हॉटेलचे जे ऑनर आहे त्यांना थोडंच माहिती आहे की आपण काय उत्पादन करतोय.
बरोबर आहे, तुम्हाला भेटणंही गरजेचंच आहे.
आपल्याला भेटणं गरजेचं आहे, ते थोडे आपले पण त्यांना तुम्ही काय व्यवसाय करताय, कसं करताय आम्हाला द्या, त्याच्याकरता आपल्याला त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर, गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि काय प्रोडक्ट आहे काय नाही, त्याची क्वालिटीज काय या समजावून सांगणं खूप गरजेचं आहे.
असं आहे. हा, क्वालिटी. हो,
बरोबर आहे. आता तुम्ही जी सुरुवात केली ती किती रुपयापासून सुरुवात केली व्यवसायाला या?
हिची सुरुवातचा असा विषय आहे, आता हा जो आपला बेड आहे हा एक बेड तयार करण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये जो भुस्सा लागतो, बियाणं लागतं, पुन्हा फार्मोलिन कीटकनाशक लागतं, बुरशीनाशक लागतं, बायोस्ट्रीन, याचं सगळ्याची जर कॉस्टिंग काढली आपण तर आपल्याला सगळ्याची कॉस्टिंग जाते 35 ते 40 रुपयापर्यंत एका बेडची.
हा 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 एका बेडची. आणि या एका बेडमध्ये तुम्हाला प्रोडक्ट किती रुपयाचा मिळणार तरी साधारण?
हा, या एका बेडमध्ये आपल्याला साधारण जर म्हटलं तर वातावरणानुसार आहे, तुम्हाला सांगतो याचं कमीत कमी 20 डिग्री सेल्सिअस आणि जास्तीत जास्त 30 डिग्री सेल्सिअस तापमान पाहिजे.
म्हणजे या 20 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमानमध्ये हा मशरूम प्लांट चालू होतो, तेवढं ते तुम्हाला मेंटेन करावं लागतं.
हो, तेवढं आपल्याला मेंटेन करावं लागतं.
आता समजा जर 40 रुपये तुमच्या एका बेडला खर्च आलेला आहे तर यातून तुम्हाला किती रुपये निघणार? 300, 350, 200
नाही, याच्यात आता समजा मला काय म्हणायचं, जर आपण वातावरण मेंटेन केलं व्यवस्थित, सर्व व्यवस्थित केलं तर आपला 0.75 किलो पासून तर 2.5 किलो पर्यंत एका बेडला माल निघतो.
व्यवस्थित सर्व. अच्छा अच्छा. आणि माल बाजारपेठेचा भाव हा 250-200 रुपये पर्यंत आहे समजा. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इन्व्हेस्टमेंटच्या 70-80% तुम्ही प्रॉफिट या व्यवसायातून कमवू शकता.
250-200 रुपये आहे. बरोबर.
आणि मग तुम्ही जे व्यवसायाला तुम्ही छान प्रकारे सुरुवात केलेली आहे तर मग याचं जर एखाद्या नवीन माणसाला सुरुवात करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही काय सांगाल?
आता ह्या व्यवसायामध्ये जर एखाद्या नवीन व्यक्तीला सुरुवात करायची असेल तर त्यांना आपण पूर्ण मार्गदर्शन करू.
अच्छा. आणि किती पैसे लागतात, काय बीज वगैरे कुठून घ्यायचं काय वगैरे सर्व मार्गदर्शन तुम्ही करा.
सगळं त्यांना बियाणं कुठून आणायचं, त्याला कोणत्या पद्धतीने तयार करावं लागतं, ते पूर्ण मार्गदर्शन आपण करू.
आणि त्याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकाला तुमचा मोबाईल नंबर सांगा की काय आहे मोबाईल नंबर.
त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 9145258126.
अच्छा. आणि आता तुम्ही जर याप्रमाणे छान आम्हाला माहिती दिली, आमच्या प्रेक्षकाला देखील तुम्ही सांगितलं की आम्हाला काय पाहिजे काय नाही. आता दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट ज्यावेळेस कस्टमरला विकाल तर आमच्या कस्टमरला तुम्ही कसं पोस्ट कराल?
ऑर्डर प्रमाणे.
ऑर्डर प्रमाणे आमच्या कस्टमरने तुम्हाला ऑर्डर द्यावा लागेल, आमच्या कस्टमरला तुम्ही तिथपर्यंत माल पोहोच करून देणार.
हो, ऑर्डर द्यावं लागेल, पोच करणार.
बरोबर. तर असा छान प्रकारचा व्यवसाय होता. भाऊ, अजून काही नवीन तुम्हाला याच्यात काय राहिलं असेल आपल्या तर सांगायची इच्छा?
नाही, याचा असं आहे, आपण एकदम कमी भांडवलामध्ये व्यवसाय सुरू करू शकतो. फक्त काय आहे, व्यवसाय सुरू करण्यासाठी स्वतःवर आत्मविश्वास पाहिजेत आणि मनामध्ये जिद्द पाहिजेत की मी करू शकतो.
बरोबर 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 बरोबर
कारण काय होतं, समाजमध्ये आपण जर कधी काही नवीन करायला गेलं तर लगेच आपल्याला आजूबाजूचे लोक म्हणायला लागते की अरे हे काय खरं आहे आणि तू सक्सेस होणार नाही आणि तू काय आला करतो, करू नको, हे गोष्टी आपल्या बच्चा नाहीये असं आपल्याला म्हणत्या.
बरोबर आहे. बरोबर आहे. खरी गोष्ट, खरी गोष्ट. हा,
तर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, स्वतःचा आत्मविश्वास ठेवायचा, मनात जिद्द ठेवायची. ह्या गोष्टी जर आपल्याजवळ असेल तर आपण 99% 101% सक्सेस होणार बिझनेसमध्ये.
या बिझनेसमध्ये खूप छान मार्गदर्शन केलं. अजून काही नवीन?
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे कमीत कमी भांडवलामध्ये व्यवसाय चालू होतो.
व्यवसाय चालू होतो हा.
आता हे आपले पुरे 110 बेड आहे, तर ह्या 110 बेडला आपल्याला फक्त 4,500 रुपये खर्च आलेला आहे.
अच्छा, 4,500 रुपयापासून व्यवसाय चालू केलेला आहे.
4,500 रुपयापासून व्यवसाय चालू केलेला आहे आपण.
अच्छा, हा तर छान प्रकारे मार्गदर्शन आपल्याला रतन भाऊंनी दिलेलं आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी नंबर देखील तुम्हाला सांगितलेला आहे. तर एवढं बोलून आपण आजची मुलाखत संपवू आणि सर्व प्रेक्षकांचे मी धन्यवाद मानतो. यांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद भाऊ, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
तर असंच आपण माहिती देत असतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही नक्की विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.
धन्यवाद.